एखादा महत्वाचा प्रश्न एखादा या राज्याचा महत्वाचा प्रश्न असेल तर त्याला मी उत्तर द्यायला तयार तुम तुमच्या तुम मतदारसंघामध्ये फिरत आहे चांगली गोष्ट आहे मोठे नेते आहेत ते फक्त माझ्याच मतदारसंघामध्ये फिरतील असं नाही अख्ख्या महाराष्ट्रात फिरतील त्यांचा पक्ष वेगळा आहे त्यांचे नेते वेगळे आहेत नेते जसं सांगतील एखाद्या नेत्यांनी सांगितलं नसलं तरी जिथं कुठे ते फिरतील तो शेवटी त्यांचा अधिकार आहे शेवटी मोठ्या नेत्यांना आपण काय बोललो निवडणुकीची तयारी तर सुरू नाही केली आता मी एक तुम्हाला सांगतो माझ्या विरोधात कोणाला उभं राहायचं त्यांनी राहावं किती लोकांना मतं खाण्यासाठी उभं करायचं करावं काही केलं तरी तिथे असणाऱ्या लोकांवर माझा विश्वास आहे कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवलं त्यामुळे त्यांच्यासाठी विचारासाठी भल्या भल्यांबरोबर मी भी भिडायला तयार आहे चर्चा अशी आहे की तुम्ही बारामतीमध्ये पण जाऊ शकता आणि अजित पवार लढव कर्जत जामखेड मी कधीही सोडणार नाही काही झालं तरी कर्जत जामखेडमधूनच लढणार आणि लोकांच्या आशीर्वादाने लोकांच्या पाठिंब्याने मला हाही विश्वास आहे गेल्या वेळेस जी लीड होती ती लीड अधिक त्याच्यामध्ये वाढलेली आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो घेतलाय मोदींचा तुमचा वेगळा मेळावा तुलना एकच आहे माझ्या मेळाव्यामध्ये प्रेमाने माझ्या सर्व बहिणी आल्या होत्या मोदी साहेबांच्या मेळाव्यामध्ये पाचशे रुपये देऊन आणल्या गेल्या होत्या पण काल मेळाव्यामध्ये मोदी साहेबांच्या मेळाव्यामध्ये आपण जर बघितलं तर एक स्टेटमेंट फार जबरदस्त होतं त्यांनी सांगितलं महिलांवर अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला सोडू नका आणि त्या व्यक्तीला जो कोणी मदत करत असेल त्याला पण तुम्ही सोडू नका त्याचा अर्थ या सरकारवरच मोदी साहेबांचा विश्वास राहिलेला नाही कारण की हे सरकार काय पद्धतीने गुंडांचा वापर लोकसभेमध्ये केलाय हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे तर मोदी साहेबांनीच सांगितलेलं आहे की बवा महायुतींच्या नेत्यांचं काही खरं नाही त्यांच्याकडनं कुठेही महाराष्ट्राचा विकास होणार नाही त्यामुळे इथं बदल हा शंभर टक्के होणार हे जर मोदी साहेबांनी सांगितलं असेल त्यांच्या अंध भक्तांनी हे समजून घ्यावं एवढीच विनंती इथं करतो आज तुम्ही विदर्भ दौऱ्यावर आहे एकूण पैकी किती जागा ना दे विश्वस, आहे नागपूर शहरात एक तर या भागामध्ये अनिल देशमुख साहेब हे पवार साहेबांचे एकदम विश्वासीय व्यक्ती आहेत इथे किती जागा लढाव्यात याचा निर्णय हा आदरणीय पवार साहेब अनिल देशमुख साहेब जयंत पाटील साहेब घेतील पण एक तुम्हाला सांगतो की सर्व पक्षाला विश्वासात घेऊन जास्तीत जास्त आणि गेल्या वेळेसपेक्षा जास्त जागा आपल्या आम्हाला कशा मिळतील यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि महाविकास आघाडी म्हणून जास्तीत जास्त आमच्या तिन्ही पक्षांच्या जागा कशा निवडून नी येतील यासाठी सुद्धा आम्ही एकत्रित प्रयत्न करतो सलील देशमुख यांनी सुद्धा मागणी केली होती की त्यांना विधानसभा लढायची आहे त्यांची काटोलमधनच लढायची इच्छा आहे अशा प्रसिद्ध हा तिढा तुम्ही कसं सोडवणार अनिल देशमुख की सलील देशमुख नाही शेवटी एक हे त्यांनी ओपनली मागणी केली असे नाही कदाचित ती चर्चा असेल त्यांनी इच्छा व्यक्त केली ऑन कॅमेरा सगळ्यांची इच्छा असतेच अनिल देशमुख साहेब सलील भाऊ असतील पवार साहेब योग्य असा निर्णय घेतील आणि त्यानंतरच आपल्याला त्या बाबतीत जे काय कळायचं ते कळेल आणि आमच्या पक्षामध्ये लोकशाही आहे आमच्या घरामध्ये लोकशाही आहे त्यामुळे कोणाला कुठलीही इच्छा असेल तर आम्ही सर्वजण बोलून दाखवतो चर्चा झालेली बरी असते महाविकास आघाडीमध्ये असून आता आमच्या पक्षात महायुतीच्या बाबतीत बोलायचं झालं तिथे तर रस्सी खेस होते तिथून एकामेकांच्या कुरगुड्या केल्या जातात ते महायुतीचा विषय आला आमच्यात तसं होत नाही पण अनिल देशमुख साहेब सलिल भाऊ असतील आमचे सर्व नेते बसून योग्य असा निर्णय घेतात एक चर्चा आता शेवटी देशमुख साहेब बाबतीत काय करतात हे आपल्याला बघावं लागेल पण गेल्या वेळेस जर आपण बघितलं तर लोकसभेची लीड दोन हजार एकोणीसशे आणि दोन हजार चोवीसशे याच्यामध्ये यंदा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मतदारसंघातून गडकरी साहेबांना लीड कमी झालेली आहे म्हणजे कुठेतरी तिथे नाराजगी आहे नागपूरमध्ये आता लोकच आंदोलन करायला लागलेले की आता विकास बंद करा का तुम्ही विकास करता विकास करत असताना त्यातून पैसा खाता आणि त्याच्यामध्ये थोडा जरी पाऊस आला तरी सामान्य लोकांना मोठ्या अडचणी ह्या सोसाव्या लागतात तुम्ही महाराष्ट्राचे नेते असले तरी तुमचं शहरच जर विकासाच्या बाबतीत चुकीच्या जा दिशेने जात असेल तर लोक याबाबतीत नाराज आहेत त्यामुळे अनिल देशमुख साहेब उभे राहिले आहेत तेच मोठा चॅलेंज देवेंद्र फडणवीस साहेबांना नक्कीच देऊ शकतील पण तसंच काँग्रेसचे पण काही उमेदवार आहेत जे तिथं असणाऱ्या देवेंद्र फडणवीस साहेबांना चॅलेंज देतील पण एक सांगतो या महाराष्ट्रामध्ये हे सर्व महायुतीचे नेते त्यांना त्यांचा मतदारसंघ सुद्धा सोडता येणार नाही अशी परिस्थिती या इलेक्शनमध्ये येणार आहे गडकरींची भेट घेणार आहे भेट आहे काय चर्चा गडकरी साहेबांना भेटण्याचं कारण म्हणजे त्यांच्या त्यांचं जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटमध्ये माझ्या मतदारसंघाचा एक विषय नेहमी नेहमी मी त्यांना भेटत असतो आणि ते सहकार्य सुद्धा करत असतात त्यांच्या ने, सारखे नेते फार कमी आहेत भाजपमध्ये कदाचित असं म्हणावं लागेल अख्ख्या देशामध्ये दे एकच नेता तसा आहे आणि मग माझ्या मतदारसंघातला विषय असल्यामुळे त्यांना मी तिथे भेटून तो विषय सोडवण्याचा प्रयत्न करतो मंत्रिमंडळाने नवीन पेन्शन योजनांचा एक मंजुरी दिलेली आहे त्याबाबतीत थोडासा विचार आणि अभ्यास करावा लागेल जर एम्प्लॉईजच्या बा, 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 बाजूने आणि जर तिथे असणारे जे सगळे कामगार त्यांच्या बाजूने तो योग्य असेल तर स्वागतच केलं पाहिजे पण तिथे असणारे जे सर्व कर्मचारी संघटना आहेत देश पातळीचं त्यांनी सांगितले कुठल्याही पक्षाने नाही तर सत्तेत असणाऱ्या पक्षाने या बाबतीतलं राजकारण करू नये कारण त्यांची ही मागणी अनेक वर्षांपासून होती आणि आता ती जर मान्य केली असेल आणि ती जर एम्प्लॉई जो त्यांची संघटना आहे त्यांनी जर ते त्याचं स्वागतही केलं असेल तर आम्ही सुद्धा त्या बाबतीतलं स्वागत करतो खरंच दुःखद घटना आहे मी आत्ताच इलेक्शन झालं होतं त्याच्यामध्ये ते, ते, ते स्वतः त्यांचा परिवार असेल त्यांचे मतदार असतील त्यांचे कार्यकर्ते असेल सर्व पक्ष मिळून लढत फार मोठी झाली होती अशातच गेले दहा बारा दिवस ते आजारी होते हैदराबाद का कुठं त्यांना अडमिटसुद्धा केलं होतं आणि दुर्दैवाने ते आपल्याला सोडून गेलेले आहे या दुःखद काळामध्ये त्यांच्या कुटुंबावर जी अडचण आली जो दुःखाचा डोंगर हा उभा झालेला आहे त्यातून बाहेर निघण्याची ताकद ईश्वर त्यांना देव अशी सदिच्छा आणि प्रार्थनासुद्धा या ठिकाणी मी करतो प्रश्न तुम्ही आता सांगितलं की तिथे तुमचं चॅलेंज राहील दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये पण तिथे काँग्रेसचे पण उमेदवार पण गृहमंत्री माजी गृहमंत्र्यांनी सगळ्यात फेडवून पहिले उपमुख्यमंत्र्यांना घेतलेलं होतं शाब्दिक चकमक झालेली दोन्ही नेत्यांमध्ये निवडणुकीच्या रिंगणात जास्ती करतो आता अनिल देशमुख साहेबांना सोपा एक मार्ग होता की महायुतीमध्ये जायचं नाही तर सत्तेत जायचं पण त्यांनी विचाराला निवडलं त्यांनी संघर्षाची भूमिका घेतली त्याच्याच बरोबर त्यांना जेलमध्ये सुद्धा जावं लागतं आता याच्यात अनेक असे नेते आहेत नुसते जेलचं नाव ऐकलं तरी भाजपमध्ये गेलेत नाही तर भाजप बरोबर गेलेले आहेत पण अनिल देशमुख साहेबांमध्ये जर काय आपण विदर्भाचे जे लोकं असतात एकदम लढणारी तशी ताकद तिथं जाणवते आणि मग अनिल देशमुख साहेब जर ईडीलाच घाबरले नसतील जेलमध्ये जायला घाबरले नसतील अन्यायाच्या विरोधात ते लढले मग अशा प्रकारे जो व्यक्ती अन्याय करतो महाराष्ट्राचं राजकारण ज्या व्यक्तीली दोन हजार चौदा नंतर अतिशय खालच्या पातळीवर नेलं द्वेषाचं राजकारण केलं समाजासमाजामध्ये ते निर्माण केला जाती धर्मामध्ये ते निर्माण केलं असे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात जर अनिल देशमुख साहेब तिथं उभे राहत असतील आणि महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांचाच त्यांना पाठिंबा असेल तर आम्ही सुद्धा त्याला पाठिंबा देतो एक लढवया नेत्या एक अशा नेत्याच्या विरोधात लढत आहे म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात ज्यांनी अख्ख्या महाराष्ट्राची वाट लावली आणि फक्त गुजरातचा विकास त्यांनी तिथं केला आहे आणि राजकारण अतिशय खालचा आणि गलिच्छ लेवलला त्यांनी नेऊन ठेवलेला आहे थँक्यू